हॅलो गाईज, नमस्कार. मी अमृता आणि तुम्हा सर्वांचे आणखी एका ब्लॉगमध्ये स्वागत आहे आणि welcome back to our new blog. तर कशा आहात मंडळी तुम्ही? मजेतच आहे ना? I hope तुम्ही मजेतच असावं. गाईज, तुम्हाला माहीतच आहे मी गावी आलेले आहे माझ्या आईवडिलांच्या घरी. तर थोडं उन्हाळ्याची सुट्टी घालवायला मी गावाकडे आलेले आहे आमच्या गुगीला थोडंसं फ्रेशनेस करण्यासाठी आणि त्याचबरोबर आमच्या गावी थोडंसं काम होतं त्यासाठी आलेलं होतो. तर तुमच्यासाठी अजून एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर गाईज, इथे मी थोडंसं स्किन केअर करत होते आणि आम्ही जाणार होतो बाहेर. तुम्हाला नंतर थंबनेल बघून समजेलच आम्ही कुठे वगैरे जाणार होतो. थोडासा मेकअप वगैरे करावा म्हटलं, थोडंसं लाईट वेटच करावं, कारण की इकडे जास्त उन्हाळा वगैरे आहे आणि मला जास्त पसीना वगैरे लगेच घाम वगैरे येतो. थोडाच मेकअप केलेला होता लाईट वेट आणि मला जास्त मेकअप वगैरे सूट होत नाही. काय थोडं स्किनला मॉइश्चरायझर लावलं, नंतर सनस्क्रीन लावली, कारण की मी उन्हात वगैरे जाणार आहे त्याच्यामुळे मी सनस्क्रीन वगैरे लावली. प्रायमर वगैरे लावलेलं नाही होतं माझ्यापाशी म्हणून माझ्या लक्षात वगैरे नव्हतं. थोडंसं फाउंडेशन वगैरे लावलं, त्याला चांगलं टॅप करून घेतलं आणि थोडी घरातलीच माझी पॉन्ड्सची पावडर लावली आणि त्याला टॅप करून हे करून घेतलं. थोडीशी टॅप वगैरे करून घेतली आणि मी कॉम्पॅक्ट पावडरमध्ये लावलीच नाही, कारण की मला मेकअप जास्त सूटच होत नाही आणि मला लगेच पसीना वगैरे येतो. उन्हाळा असताना इकडे जास्त गावाकडे तुम्हाला माहितीच आहे जास्त वगैरे कडक उन्हाळा असतो आणि मला लगेच पसीना गाईज येतो खूप लगेच. थोडंसं मेकअप केलं तरी पण पसीना येतो. याच्यामध्ये मी शूट केलंच नाही. मी सनस्क्रीन लावताना थोडीशी सनस्क्रीन माझ्या डोळ्यामध्ये गेले तर लगेच माझा डोळा असा पूर्ण पाणी यायला लागलं डोळ्यातनं आणि पूर्ण मेकअप खराब झाला. मी त्याचं शूटच घेतलं नाही. नंतर मग आमची मॅडम रडत होती, तिला बाहेर जायचं असल्यामुळे खूप घाई करत होती, सारखी उड्या मारत होती. अगोदरच उशीर झालेला होता आणि त्यात मॅडम जास्त मस्ती करत होती आणि मग तिला ड्रेस घालताना गुगी वगैरे रडत होती. तुम्ही पाहिलंच असेल जी आणि नातीची तुम्ही मस्ती पाहिलीच असेल, एकामेकीला कशा किस वगैरे देत होत्या आणि लाड वगैरे करत होत्या एकामेकीचे, तुम्ही पाहिलंच असेल. तर मग इथं गुगी पण रेडी झाली, माझं पण रेडी झाली होती आणि मग नंतर मला रुमालच सापडला नाही. गुगीच्या डोक्याला बांधायचं होतं, खूप ऊन वगैरे होतं आणि तिच्या ऐन टायमिंगला हॅट पण सापडले नाही आणि मी खूप शोधली पण मिळालीच नाही. नंतर मग मी काय केलं, तिची ओढणीच तिच्या डोक्याला बांधली आणि मस्त तिला रेडी वगैरे केलं. आणि मग नंतर इथं गाडी आलेली होती, आम्हाला जायचं होतं बाहेर यात्रेला, त्यासाठीच आम्ही गावाकडून आलेलो. खास आम्ही मुंबईवरून यात्रेसाठीच आलेलो होतो, स्पेशल यात्रा करण्यासाठी. आणि तुम्हाला सांगते का आम्ही यात्रेसाठी येत होतो, कारण की ज्यावेळेस आम्ही माझ्या बहिणीचं लग्न होतं त्यावेळेस आम्ही ह्या देवाला गेलतो आणि त्यावेळेस आम्ही जोडीनं दोघांनी नवस केलता की आम्हा दोघांना मुलगा किंवा मुलगी या दोन्हीपैकी काही होऊ दे, आम्ही प्रत्येक वर्षी तुझ्या यात्रेला येईन. ज्यावेळी आम्ही दोघांनी जोडीने नवस केला ना, त्याच्या तिसऱ्याच महिन्यामध्ये मी प्रेग्नेंट राहिली. त्यावेळेसपासून आम्ही या यात्रेला येतो. त्याचबरोबर अजून एक आम्ही नवस बोललेलं होतं की आम्हाला मुलगा किंवा मुलगी या दोन्हीपैकी काही होऊ दे, आम्ही तुझ्या देवळावरून टाकेन. म्हणजे तिथे प्रथा असते बरं का, वरून दोन माणसं असतात आणि खाली दोन चार माणसं असतात आणि खालच्या माणसाच्या हातामध्ये असं पूर्ण पसरलेलं ब्लँकेट असतात आणि वरून दोन माणसं त्या ब्लँकेटमध्ये टाकतात आणि त्याच्यामधलं अंतर एवढं काही नसतं की वरून दोन माणसांना खालच्या माणसापर्यंत दिलं ना तर ते लगेच हाताला येतं असं असतात. पण नंतर तिथं ती पण प्रथा बंद झाली काही वर्षांपासून. नंतर आम्हाला समजलं, ते पुजारीने सांगितलं ही प्रथा बंद झालेली आहे, तर जे काही नवस वगैरे असेल ते फेडून घ्या. नंतर मग आमच्या प्रथेनुसार आम्ही आमचा जो फेडून वगैरे घेतला आणि अशी होती ही स्टोरी नवसाची. म्हटलं तुम्हाला शेअर तरी करावं जे काय होतं ते. आणि ही होती पहिल्या वर्षीची स्टोरी. हे होतं आमचा सेकंड टाइम यात्रेला येण्याचा. इथून पुढे आम्ही प्रत्येक वर्षी येणार आहे खास आमच्या गुगीसाठी. निमित्ताने आम्हा दोघांना जोडीनं कुठेतरी फिरायला मिळेल. नंतर मग आम्ही सगळी फॅमिली वगैरे गेलो होतो. माझी आई, वहिनी, सागर, गुगी आणि भाऊ आणि माझी मोठी बहीण तिच्या सासरीकडून येणार होती डायरेक्ट मंदिरापाशी आणि इथून आम्ही सगळे गेलेलो होतो आणि जस्टच आम्ही इथे पोहोचलेलो होतो. मग आम्हाला मंदिरापर्यंत चालत जायचं होतं. एक किलोमीटरच्या आसपास आहे चालत जाण्यासाठी, कारण की इथं बाहेरच सगळ्या गाड्या पार्किंग वगैरे लावलेल्या जातात, आतमध्ये एकही गाडी सोडली जात नाही. इथूनच गुगी स्टार्ट करत होती की मम्मा मला हे घे, मम्मा मला ते घे. मग आम्ही देवळापाशी पोहोचलो आणि आम्हाला जे आतमध्ये लागायचं होतं पेढा, उदबत्त्या, नारळ वगैरे ते सगळं काही घेतलं आणि आम्ही आतमध्ये गेलो. आणि हे होतं आमचं प्रवेशद्वार सिद्धेश्वर मंदिराचं. आणि इथूनच आमची आई माझ्या बारक्या बहिणीला व्हिडिओ कॉल करत होती, कारण की तिने म्हटली होती मला पण देवाला पाहायचंय, तुमच्याबरोबर नाही. त्याच्यामुळे मग आमची आई तिला व्हिडिओ कॉलवर बोलत पण होती आणि देवाचं दाखवत पण होती. नंतर मग माझी बारकी बहीण गुगीला पण बोलत होती. नंतर तिथं मोबाईल पण आला नाही, आतमध्ये फोटो वगैरे काढू शकतो पण देवाचं शूट वगैरे करू शकत नाही. इथं सगळी माणसं वगैरे जमा झालेली होती. आम्ही दुसऱ्या दिवशी येणार होतो, आम्ही दुसऱ्या दिवशी आलेलो होतो, कारण की सागरला जायचं होतं लगेच रिटर्न महागारी, कारण की त्यांना ऑफिस वगैरे होतं, खास ते जत्रेसाठी आलेले होते. नंतर बघा आमची मॅडम कशी खेळत वगैरे होती, डान्स वगैरे करत होती, मागं गजी वगैरे कला नृत्य वगैरे त्यांचं करत होती. तीच माझी मोठी बहीण आलेली होती तिच्या गावाकडून आणि इथं त्यांचं नैवेद्य वगैरे दाखवायची तयारी होती. सागर आणि माझा भाऊ दर्शन करून आलेले होतो. आम्ही सगळे संगच गेलेले होतो, पण जेंट्स आणि लेडीजची वेगवेगळी लाईन होती, त्याच्यामुळे जेंट्सला आतमध्ये जाऊन नारळ फोडायचा होता आणि महिलांना बाहेरूनच दर्शन वगैरे घ्यायचं होतं. नंतर मग सागर इथे आलेले होते दर्शन करून. आणि तुम्हाला सांगते, इथे आपल्या इच्छेनुसार कितीही किलो किंवा डझन घेऊ पेढे वगैरे वाटू शकतो आपल्या मर्जीनुसार, एक किलो, दोन किलो, दहा किलो, आपल्या मर्जी, आपली जेवढी इच्छाशक्ती आहे तेवढी आपण वाटू शकतो. सागरने एक किलो पेढे घेतलेले होते आणि सगळ्याला वाटत होते. म्हणजे तिथे प्रथाच आहे, सगळे लोक असेच करतात, प्रत्येक बसलेल्या व्यक्तीला तिथे पेढे वगैरे वाटतात. मग सागरने वाटले आणि इथं गजी म्हणतात त्यांना आणि त्यांचे कलानृत्य वगैरे चाललेलं होतं. इथे सगळे पाहत वगैरे बसलेले होते. नंतर इथं गुगी गुगी शौर्य आणि आमची सगळीच फॅमिली बसलेले होते आणि थोडासा टाइम वगैरे घालवला आणि तिथं पाठीमागे गजी कलानृत्य वगैरे करत होते. थोडासा वेळ इथं घालवला. यात्रा म्हटले की लहान मुलांची किती किलबिलाट असते की मला हे घ्यायचं आहे, मला ते घ्यायचं आहे. आणि मग नंतर आम्ही बाहेर गेलो आणि थोडंसं फोटो सेशन वगैरे केलं आणि जाताना मी पाया पडले, बाहेर गेलो. आणि आता इथून पुढे मुलांची खरेदी सुरू झाली. मामा हे घे, मामा ते घे. मग आमची मॅडम काही चालायचं नाव घेत नाही, मी तिला उचलून घेतले. इथे आमच्या पूर्ण फॅमिलीचा फोटो वगैरे काढायचा होता. फोटो काढून झाल्यानंतर आमच्या इच्छेप्रमाणे आम्ही इथे वर्गणी दिली. आम्ही प्रत्येक वर्षी वर्गणी दिली. गेल्या वर्षी पाचशे दिली आणि ह्या वर्षी दोनशेचीच वर्गणी दिली. नंतर इथून मग आम्ही वर्गणी घेतली आणि त्यांनी पावती केली. आम्ही गुगीच्याच नावाने वर्गणी देतो, कारण की तिच्यासाठीच केलेलं होतं आणि तिच्यासाठीच नवस बोललेलं, म्हणून तिच्याच नावाने आम्ही वर्गणी वगैरे देतो. आमच्या गावाशेजारी शेटफळ हे छोटंसं गाव आहे आणि तिथं स्थापन झालेलं सिद्धेश्वर हा देव आहे आणि त्याची यात्रा असते प्रत्येक वर्षी. सिद्धेश्वर मंदिरामध्ये ना तिथे एक प्रथाच आहे, म्हणजे रूलच आहे की फक्त आतमध्येच माणसे सोडले जातात आणि महिलांना आतमध्ये जाण्यास सक्त मनाई आहे. काय माहिती तर प्रथाच आहे. आतमध्ये पुरुषांनी जाऊन नारळ वगैरे फोडाय, महिलांनी बाहेरच दर्शन वगैरे घेऊन यायचं. काय माहिती तिथं प्रथाच आहे, म्हणजे तो फक्त पुरुषांसाठीच देव आहे, त्यांसाठी नाही. तसं काही नाही, महिलांसाठी पण आहे, पण त्यांना बाहेरून दर्शन आहे, म्हणजे सगळे जोडून वगैरे जाऊ शकतात, फक्त पुरुषांना आतमध्ये सोडलं जातं. आणि आपल्याला काय करायचं ते सगळं बाहेरूनच करायचं, नैवेद्य नारळ वगैरे वस वगैरे हे सर्व काही बाहेरूनच वगैरे करायचं. मग इथं आमचं सर्व काही सगळं झालेलं होतं आणि आम्ही गेलेलो होतो जिथं यात्रा भरलेली होती तिथं. आणि आमच्या मुलांसाठी काय काय वगैरे घ्यायला. आणि इथं मुलं खूप मस्ती वगैरे करत होते. तिच्या पप्पांनी, तिच्या मामानी, तिच्या मावशांनी सगळ्यांनी एक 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 वस्तू दिला. तिच्या पप्पांनी तिला किचन सेट घेऊन दिला, तिच्या मामांनी पण तिला घेऊन दिला, मोठ्या मामाने तिला मोठी वगैरे डॉल घेऊन दिला आणि मीही तिच्या मुलांना काय काय वस्तू वगैरे घेऊन दिला. नंतर मग सगळं सर्व फॅमिली आम्ही पाणीपुरी खाल्ली आणि मग इथे होतो आमचा जाण्याची तयारी घरी. मग बघा आमची गुगी तिच्या मामाच्या खांद्यावर कशी बसलेली होती. कुणाला आठवतात ह्या आठवणी लहानपणीच्या यात्रेला वगैरे गेलेला? मला तर खूप आठवतात आणि असं वाटतं की लहानपणी सगळ्या आठवणी जगाव्या, आपण काही करू शकत नाही. आता आपण मोठं झालो, आता आपल्या मुलांबाळासाठी सगळं काही करावं लागतं. लहानपणी यात्रेला जायची खूपच वेगळीच मज्जा असायची आणि आमच्या आईवडिलाबरोबर फॅमिलीबरोबर यात्रेला जायचो आणि खूप मज्जा वगैरे करायचो. त्याचप्रमाणे आता आपली मुलं आपल्या फॅमिलीबरोबर जात होते. नंतर मग आम्ही घरी निघालो इथून. देवाचं दर्शन पण झालं आणि यात्रेची मज्जा पण केली आणि खूप भारी वाटलं. कधीतरी असं वर्षातनं एकदा दोनदा तरी काहीतरी करायला मिळालं. आवडलं का गाईज हा माझा ब्लॉग? नक्की मला सांगा. आवडल्यास माझ्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशीच तुमची प्रेम आणि साथ राहिला ना तर माझे लवकर यूट्यूबवर एक हजार सबस्क्रायबर होतील. तसेच तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत जाईन. तर भेटू मग आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching. तर बाय एव्हरीवन.